पळवा जर त्याला आता.
हो दे आता, जाऊ दे. हा एक जबरदस्त वासरू बंडूभाऊ कावळे यांच्या दावणीला आहे आणि सौदा त्याचा चालू आहे. शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. पटासाठी स्पेशल गरम असं वासरू या ठिकाणी आहे. बंडूभाऊ नमस्कार. आपण आज दावणीला स्पेशली खिल्लार जातीची वासरं आणलेली आहे. किती आणलेली होती? 13 आणलेली आहेत. त्यातले विकले किती? 5-6 विकले, अजून 5-6 आहेत. प्रत्येक बाजारामध्ये आपल्याकडे स्पेशल असे खिल्लार जातीचे पटासाठी तयार असले वासरं असतात. त्याचप्रमाणे हरेक जातीचा बैल आपल्याकडे मिळतो. तर हाही या ठिकाणी त्यांच्याकडे आहे आणि या ठिकाणी एक वासरू त्यांनी एक जबरदस्त वासरू विकलेलं सुद्धा आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे, तोही तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे पटासाठी तेज तर्रार याचा सौदा या ठिकाणी चालू आहे.
इकडे इकडे ते पण हिंमत नाही धरणार ते वर तर नाहीच म्हणते, पण मग कसं राहतं? अरे वा, आता काय तुम्ही एवढं बसले हो
वासरू एक नंबर वासरू आहे,
या कसं जाऊ द्या.
वादच नाही. अंगापेंडानं भरलेलं आहे, काटक आहे, चपळ आहे.
अ भाऊ होता का? बर बर,
काय सांगितलं आपण, कितीला मागितलं?
ते आपण मागितलं 30,000 रुपये.
30,000 रुपयाला आपण मागणी केली याची
हो, नगद सगळ्यांना 30,000 रुपये मागितलं आपण ते कॅशमध्ये.
कॅशमध्ये. त्यांनी काय सांगितले?
त्यांनी सांगितले आपल्याला 38,000 रुपये फायनल.
बर, 38-30 तयारी चालू आहे.
तर व्यवहार होईना आमचा, चालू आहे समजा विचार चालू आहे तयारी.
काय नाव आपलं?
आपलं माझं नाव खंडू ढाकणे, चांदा येऊ चांदा कोकरे.
एको चांदायचे आपण.
हा
हां हां हां, खंडूजी ढाकणे साहेब.
ढाकणे.
तर आपण पटासाठी याची मागणी केलेली आहे,
हा याची आपल्याला पळाला तर पळाला, नाही पळाला तर नाही पळाला.
शंकरपटासाठी स्पेशल अशी मागणी केलेली आहे.
शंकरपाटासाठी आपल्या आपल्या नशिबाने.
आणि वासरूही चांगलं आहे, जबरदस्त आहे, तेज आहे.
हा हातात कोंड आहे, चांगला आहे, पायात मजबूत आहे, पौल कमी, 2-3 क्वालिटी आहे त्याच्यामध्ये चांगले.
येस बिलकुल. हां, भरलेलं आहे. हां हां हां,
आपल्या नशिबाने जे होईन ते
बस पुढे जे काय समजा किती रनिंग त्याच्यावरती डिपेंड करत आहे.
हा जे होईन ते होईन.
परंतु एक चांगला खोंड आपण निवडला आहे. सौदा अटीतटीचा आहे, होण्याच्या मार्गावर आहे.
हा होईल
30,000ला मागणी केली, 38,000 त्यांनी सांगितले असं आपलं म्हणणं आहे.
1400 आता होईलच समजा झाल्यासारखंच आहे मला फायनल.
शिजत शिजत आलंय, फक्त आता ताटात घ्यायचं बाकी आहे बस.
हा, ताटात घ्यायचं, फक्त गरम थंड पाहायचं, ते आता तसं व्हायचं फक्त.
<laughs> हा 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 थोडक्यात अडकलेला आहे. तर ओके, बिलकुल, चला thank you.
चालेल मग, घ्या तुम्ही ते. ओके, ठीक आहे, सर, येतो.
तर मित्रांनो हा सौदा होण्यात आहे, परंतु वेळ जाईल तोपर्यंत आपण शक्य नाही राहणं. बाकी बंडूभाऊ कावळे यांच्या दावणीचा या ठिकाणी खूप मोठा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्पेशल मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.